मन मात्र सुटत नाही. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे अतिविचार. अतिविचार किंवा Overthinking म्हणजे एकच विचार खूप वेळा करणे आहे. जे झालंय ते बदलत नाही आणि जे होणार ते थांबत नाही, पण मन मात्र सुटत नाही. आपण विचार करणं थांबवू शकत नाही, पण त्याच्याबरोबर जाणं थांबवू शकतो. प्रत्येक विचारावर विश्वास ठेवणं गरजेचं नाही. कधीकधी मनाला विश्रांती हवी असते. मग एक श्वास घ्या, क्षणात या आणि स्वतःला सांगा, जे झालंय ते बदलू शकत नाही आणि जे होणार ते थांबवू शकत नाही. जे माझ्या हातात आहे ते मी बदलणार. आजचा विचार तुम्हाला कसा वाटला ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.